Namaste, welcome back to my channel Nita Mahi's Magical Life. कसे आहात सगळे? मस्त ना? जर तुमच्या आयुष्यात काही दुःख असेल, टेन्शन असेल, डिप्रेशन असेल तर ते सगळं नष्ट व्हावं आणि तुमच्या आयुष्यात फक्त आनंदी आणि आनंदच यावा अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे law of Attraction म्हणजे काय आणि law of Attraction हे खरंच वर्क करतं की नाही हे मी विथ प्रूफ तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Law of Attraction हे निसर्गाने प्रत्येक मनुष्यासाठी दिलेले एक वरदान आहे. माइंड पूर्ण शांत करा आणि मी जे काही सांगते ते लक्षपूर्वक ऐका. जेव्हा आपण आपल्या आजूबाजूचा परिसर पाहतो तेव्हा तुमच्या असं लक्षात येईल की निसर्गाने आपल्यासाठी खूप सारे नियम बनवलेले आहेत. त्यातीलच एक महत्त्वाचा नियम म्हणजे गुरुत्वाकर्षणाचा नियम, लॉ ऑफ ग्रॅव्हिटी. हा नियम सगळ्यांनाच माहीत आहे. तुम्ही कुठेतरी वाचलं असेल, ऐकलं असेल किंवा शाळेत तर आपण सगळेच शिकलेलो आहोत. हा नियम काय सांगतो? पृथ्वी प्रत्येक वस्तू आपल्याकडे आकर्षित करते. म्हणजे आपण कोणतीही वस्तू फेकली तर ती खालीच पडते, जमिनीवरती पडते. आणि हा एक युनिव्हर्सल लॉ सुद्धा आहे. यासारखाच अजून एक लॉ आपल्याला निसर्गाने दिलेला आहे, तो म्हणजे law of Attraction, आकर्षणाचा नियम. हा आकर्षणाचा नियम प्रत्येक व्यक्तीसाठी काम करतो. तुमचा त्यावर विश्वास असो किंवा नसो, हा तुमच्यासाठी काम करतोच. तुम्ही कुणीही व्यक्ती असा, गरीब असा, श्रीमंत असा, हा प्रत्येक व्यक्तीसाठी सारख्याच प्रमाणात काम करतो. त्याचे एक आपण उदाहरण पाहूया. समजा दोन व्यक्ती आहेत, ए आणि बी. ए हा व्यक्ती खूप चांगला आहे, म्हणजे ज्याने आपल्या आयुष्यामध्ये फक्त चांगलीच कर्मे केलेली आहेत, आणि बी हा व्यक्ती चांगला नाही, म्हणजे त्याने आपल्या आयुष्यात फक्त वाईटच कर्मे केलेली आहेत. जर समजा हे दोन्ही व्यक्ती एका बिल्डिंगवरती उभा आहेत आणि दोघांनीही तिथून उडी खाल्ली तर ते कुठे पडणार? खालीच पडणार ना. का असं होईल, ए हा व्यक्ती खूप चांगला आहे म्हणून तो वाचेल? नाही. याचाच अर्थ तुमचा विश्वास असो अगर नसो, तुम्ही कुणीही असा, law of Attraction हे प्रत्येक व्यक्तीसाठी काम करतच. बघा, आता आपल्या आजूबाजूला आपल्यासारखी सामान्य माणसं असतात, ते खूप सक्सेसफुल झालेले असतात. का? कारण त्यांना माहीत आहे की law of Attraction आपल्या आयुष्यामध्ये कसं यूज करायचं, त्यामुळे ते एवढी सक्सेसफुल झालेली असतात.
जर आपल्यालाही त्या सक्सेसफुल लोकांप्रमाणे बनायचं असेल तर law of Attraction म्हणजे काय हे आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत law of Attraction म्हणजे काय. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत law of Attraction कसं काम करतं आणि त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत law of Attraction हे आपण आपल्या आयुष्यामध्ये कसं यूज करायचं. चला तर मग बघूया law of Attraction. एकदम मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. आता law of Attraction हे आपल्या विचारांशी संबंधित आहे. म्हणजे आपण जसा विचार करतो तसंच आपल्या आयुष्यामध्ये घडत असतं. जर समजा तुम्ही खूप पॉझिटिव्ह व्यक्ती असाल, चांगला विचार करत असाल, तुम्ही खूप आनंदी असाल, तर बघा तुमच्या आयुष्यात फक्त आनंदी गोष्टीच येतात. म्हणजे तुम्ही जसा विचार करताय त्या रिलेटेड अजून गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये येतात. याच्या विरुद्ध जर समजा तुम्ही खूप दुःखी आहात, काहीतरी टेन्शन आहे, डिप्रेशन आहे, तर सेम त्यासारख्या गोष्टी आपण आपल्या आयुष्यामध्ये आकर्षित करत असतो. म्हणजे तुम्ही फोकस देऊन ज्या गोष्टीचा विचार करताना तीच गोष्ट तुमच्या आयुष्यात येत असते. बघा किती सिंपल आहे. सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे तर तुम्हाला तुमच्या विचारांवर कंट्रोल करायचं आहे. आत्ताची परिस्थिती तुमची कशीही असू दे, तुम्ही कितीही दुःखी असू दे, काही तुमच्या आयुष्यामध्ये टेन्शन असू दे, परंतु तुम्हाला आत्ता चांगला विचार करायला स्टार्ट करायचा आहे. तर हेच आहे law of Attraction. आणि law of Attraction कसं वर्क करतं आणि ते आपण आपल्या आयुष्यात कसं वापरायचं हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि यूट्यूबवरती ही माझी न्यू जर्नी आहे, त्यामुळे मला तुमच्या सर्वांच्या सपोर्टची खूप गरज आहे. त्यामुळे मला सर्वांनी सपोर्ट करा. हा व्हिडिओ ऐक तुम्हाला जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आपण आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप आनंदी राहा आणि हसत राहा. Thank you.